<clears throat> चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. Today we will see the mathematics. Okay, गणिताचा एक घटक, पहिला घटक जो आहे नवोदयच्या अभ्यासक्रमामध्ये संख्याज्ञान, जो स्कॉलरशिपला पण आहे, पाचवीच्या आठवीच्या सगळ्यांसाठी उपयोगी आहे. ठीक आहे, सो let see. <clears throat> बघा, सर्वात आधी आपण बघूया जरा संख्यांचे प्रकार बघूया. ठीक आहे, मग संख्यांचे प्रकार म्हणजे नेमके काय? आता ही ही जी दिसते तुम्हाला ही, याला म्हणायचं NUMBER लाईन. ठीक आहे, संख्या रेषा. मधोमध असतो झिरो आणि उजवीकडे असतात पॉझिटिव्ह इंटिजर्स आणि डावीकडे असतात निगेटिव्ह इंटिजर्स. ठीक आहे, <clears throat> तुम्ही जर आता नीट लक्ष दिलं इथं, एक मिनटं एक मिनिट, ओके. आपण जर समजा एकपासून इकडं राईट साईडला पुढं चालत गेलो असं, ठीक आहे, एक दोन तीन चार पाच सहा, ठीक आहे, या संख्यांना म्हणायचं नैसर्गिक संख्या. काय म्हणायचं? नैसर्गिक संख्या म्हणजे नॅचरल नंबर्स. ठीक आहे, म्हणजे त्याला काउंटिंग NUMBER पण म्हणतात. म्हणजे आपण दाखवू शकतो, एक बोट दाखव, दोन बोट दाखव, एक गोटी दाखव, एक पेन दाखव, तर आपण दाखवू शकतो, बरोबर की नाही? म्हणजे त्या नॅचरल असतात म्हणून त्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात. आणि जर आपण समजा झिरोपासून सुरुवात केली, जरा मागं येऊया आणि झिरोपासून पुढं जाऊया इकडं राईटला, ओके, मग याला म्हणायचं पूर्ण संख्या. काय म्हणायचं यांना? म्हणायचं पूर्ण संख्या. काय म्हणायचं? पूर्ण संख्या. म्हणजेच काय? होल नंबर्स. इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला? होल नंबर्स. आणि याला म्हणायचं नॅचरल नंबर्स. ठीक आहे, म्हणजे एकपासून पुढं गेलं तर नॅचरल नंबर्स आणि झिरो पण ॲड केला आपण सुरुवातीला, झिरो मग एक दोन तीन चार, तर म्हणायचं होल नंबर्स. ठीक आहे, आणि त्याच्या पुढं जाऊन समजा आपण या सर्व निगेटिव्ह ऋणसंख्या पण आपण जर पकडल्या, सर्व धनसंख्या पण आपण पकडल्या आणि मधला झिरो पण पकडला, तर या सर्वांना म्हणायचं पूर्णांक संख्या. काय म्हणायचं? पूर्णांक संख्या. मग पूर्णांक संख्येला काय म्हणायचं इंग्लिशमध्ये? इंटिजर्स. काय म्हणतात? इंटिजर्स. I आयने दाखवतात ना, कॅपिटल आयने इंटिजर्स दाखवतात. म्हणजे याला म्हणायचं हे निगेटिव्ह इंटिजर्स आहेत आणि इकडं झिरोच्या राईटला हे पॉझिटिव्ह इंटिजर्स आहेत. ठीक आहे, एवढं फक्त लक्षात ठेवायचं. ठीक आहे, एकपासून पुढं जर घेतलं फक्त पॉझिटिव्ह एक दोन तीन तर नॅचरल नंबर्स, आणि समजा झिरो पण पकडलं तर होल नंबर्स, आणि सर्व निगेटिव्ह सर्व पॉझिटिव्हमधला झिरो पण, तर त्याला म्हणायचं इंटिजर्स, पूर्णांक संख्या. ठीक आहे, चलो नेक्स्ट. आता जे मी तुम्हाला NUMBER लाईनमध्ये दाखवलं तेच पुन्हा सांगतो. बघा, जर आपण एकपासून पुढं मोजत गेलो इकडं तर म्हणायचं नैसर्गिक संख्या, इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात नॅचरल नंबर्स, एनने दाखवतात. समजा आपण झिरो पण ॲड केला तर याला म्हणायचं पूर्ण संख्या, होल नंबर्स, डब्ल्यूने दाखवतात.
आणि समजा मधला झिरो पण पुढचे हे धन पूर्ण धन पूर्णांक संख्या आणि ऋण पूर्णांक संख्या या सर्व मिळून झाले पूर्णांक संख्या म्हणजेच इंटीजर्स. ओके, आयने दाखवतात. आणि समसंख्या, आता काही प्रकार असतात. समसंख्या म्हणजे काय, झिरो दोन चार, मी तुम्हाला पुढं सांगेल समसंख्या विषमसंख्या म्हणजे काय. त्याच्यानंतर अजून एक प्रकार असतो परिमेय संख्या. परिमेय संख्या म्हणजे अशा संख्या ज्या अंश आणि छेदाच्या रूपात लिहिलेल्या असतात. आता इथं दोन छेद पाच लिहिलं आहे की नाही, आता समजा वरती दोन अंश छेद पाच, अंश आणि छेदाच्या रूपात ज्या संख्या असतात त्यांना म्हणायचं परिमेय संख्या. आणि वर्ग जे पूर्ण वर्ग नसतात अशा ज्या संख्या असतात ज्या वर्गमुळात लिहिलेल्या असतात म्हणजे दोन तीन आठ, ज्या पूर्ण वर्ग नाहीत तर त्यांना अपरिमेय म्हणतात. ठीक आहे, हा जरा हायर पार्ट आहे पण लक्षात असू द्या. ठीक आहे, हे तुम्हाला एवढं काही गरजेचं नाही, पण वरचे हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, आता बघूया. आता <clears throat> बघा आपण जे बघितलं तेच पुन्हा एकदा रिपीट होत आहे. नैसर्गिक संख्या म्हणजे एक दोन तीन पूर्ण जर बघितलं यांना सर्व, हे सर्व जर टोटल बघितलं यांना म्हणायचं वास्तव संख्या. हे जे टोटल दिसतंय ना यांना म्हणायचं वास्तव संख्या. इंग्लिशमध्ये म्हणतात त्याला रिअल नंबर्स. काय म्हणतात? रिअल नंबर्स. म्हणजे त्याच्यात परिमेय आल्या, काही अपरिमेय आल्या. ठीक आहे, त्याच्यानंतर परिमेय संख्यांमध्ये येतात पूर्णांक संख्या. म्हणजे पूर्णांक संख्या म्हणजे काय की ज्याच्यात ऋण पण संख्या असू शकतात, काही धन संख्या असू शकतात. पूर्ण संख्या म्हणजे कोणत्या? झिरो पण, धन पण, ऋण पण. आणि नैसर्गिक संख्या म्हणजे फक्त धन एक पासून सुरुवात पुढं होऊन एक दोन तीन चार अशा तऱ्हेने. ठीक आहे, आता पुढं बघूया सम आणि विषम संख्या म्हणजे काय. <clears throat> आता हे एक ते शंभर चार्ट आहे आपला, बरोबर. या एक ते शंभर चार्टमध्ये तुम्हाला हे जे लाल लाल कलरचे दिसत आहेत की नाही, एक तीन पाच सात नऊ, परत अकरा तेरा पंधरा सतरा एकोणीस एकवीस तेवीस, ह्या सर्व संख्यांना काय म्हणायचं आपण? विषम संख्या म्हणायचो. आणि हे जे तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये दिसत आहेत दोन बारा बावीस बत्तीस बेचाळीस चार चौदा चोवीस, या सर्व समसंख्या आहेत. समसंख्या म्हणजे काय? ज्यांचे दोन गटात समान विभागणी होऊ शकते. आता दोनचं तुम्ही बघा, समजा आता दोन पेन आहेत किंवा दोन हे काय आहेत, दोन गोट्या समजा, तर यांचे दोन सारखे भाग होतात की नाही, बरोबर की नाही. समजा हे बारा आहेत तर बाराचे पण सहा भाग होतील, सहा सहाचे बावीस असतील. म्हणजे ज्यांचे दोन समान भाग होतात त्या समसंख्या, आणि ज्यांचे समान दोन भाग होत नाहीत तर त्या विषम संख्या. इंग्लिशमध्ये म्हणतात त्याला इवन अँड ऑड NUMBER. ठीक आहे, इवन म्हणजे कोणते? जे ज्यांचे दोन समान भाग होतात, दोन बारा बावीस. आणि ऑड म्हणजे काय? ज्यांचे समान दोन भाग होत नाही. हे रेड कलरचे सर्व ऑड NUMBER आहेत आणि ब्लॅकमध्ये जे दिसतात ते सर्व इवन NUMBER आहेत. ठीक आहे, उदाहरणार्थ हा बघा शेवटचा शंभर काय आहे? इवन NUMBER आहे. इवन का? कारण की त्यांचे दोन समान भाग होतात, पन्नास पन्नास दोन समान भाग होतील की नाही, पन्नास पन्नासचे दोन समान भाग होतील, पन्नास पन्नास, म्हणजे त्याला इवन NUMBER म्हणू शकतो आपण, म्हणजे समसंख्या आहे. ठीक आहे, पुढचा भाग आता महत्त्वाचा भाग आहे प्राईम NUMBER, म्हणजे मूळ संख्या म्हणजे काय. मूळ संख्या म्हणजे अशा संख्या ज्या कोणत्याच पाढ्यात येत नाहीत. आता तुम्ही जर नीट बघितलं, आता कोणकोणत्या आहेत मध्ये या संख्या ज्या कोणत्याच पाढ्यात येत नाहीत, तर बघा हे एक ते पहिली जी लाईन आहे एक ते दहामध्ये दोन तीन पाच सात या मूळ संख्या आहेत ज्या कोणाच्याच पाढ्यात येत नाही. दुसरं जे आहे अकरा ते वीसमध्ये बघा अकरा तेरा सतरा एकोणीस. तिसऱ्या लाईनीत आहेत तेवीस आणि एकोणतीस. चौथ्या लाईनीत एकतीस आणि सदतीस. पाचव्या लाईनीत एक्केचाळीस त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस. नेक्स्ट लाईनीमध्ये त्रेपन्न आणि एकोणसाठ, एकसष्ट आणि सदुसष्ट, एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी, त्र्याऐंशी एकोणनव्वद आणि शेवटची जी लाईन आहे एक्क्याण्णव ते शंभरमध्ये तिथं फक्त हाच एकदम हीच एक एक एकमेव मूळ संख्या आहे सत्त्याण्णव. ठीक आहे, म्हणजे एक ते शंभरमध्ये टोटल तुम्ही बघितल्या तर जवळजवळ पंचवीस मूळ संख्या आहेत. किती? पंचवीस मूळ संख्या आहेत. <clears throat> तर तुम्हाला कधी कधी प्रश्न पण येतो किती मूळ संख्या आहेत, तर मूळ संख्या कशा ओळखणार मग तुम्ही, ज्या कोणाच्याच पाड्यात येत नाही. म्हणजे त्यांचे मूळ अवयव जर पाडले तुम्ही तर ते फक्त मूळ अवयव जर पाडलं तर एक आणि तोच हाच मूळ अंक येतो. समजा मी जर तुम्हाला सांगितलं दोनचे मूळ अवयव सांगा तर काय येणार, एक आणि दोन, तेवढंच मूळ अवयव येणार. समजा आता मी जर सांगितलं पाचचे मूळ अवयव सांगा तर पाचचे मूळ अवयव काय येणार, पाचला एकने भाग जातो आणि पाचला पाचनेच भाग जातो. म्हणजे अशी संख्या ज्याने एक, ज्या संख्येला एकने आणि फक्त त्याच संख्येने भाग जातो, अशा सर्व संख्यांना आपण काय म्हणतो, प्राईम NUMBER म्हणजे मूळ संख्या. मग ह्या संख्या जर सोडून दुसऱ्या ज्या संख्या असतात त्यांना संयुक्त संख्या म्हणतात, म्हणजे कंपोजिट NUMBER. आता समजा इथं कोण आहे, तीन नंतर काय येतो, इथं चार येतो. ठीक आहे, चार नंतर कोण येतो, पाच, पाच नंतर येतो इथं सहा. मग सहा समजा उदाहरणार्थ सहा घेऊ आपण, हा सहा म्हणजे काय, संयुक्त संख्या आहे, कंपोजिट NUMBER. का? कारण की त्याचे मूळ अवयव जर पाडले आपण कसं होणार मूळ अवयव त्याचे, एक, बरोबर. अजून कशाने भाग जाणार, दोनने पण जाणार, बेत्रिक सहा, बेत्रिक सहा, हे त्याचे झाले मूळ अवयव, बरोबर की नाही. म्हणजे हे त्याचे विभाजक झाले. अशा तऱ्हेने म्हणजे एक सहा या संख्येला एकने पण भाग जातो, दोनने पण भाग जातो, तीनने पण भाग जातो, सहाने पण भाग जातो. म्हणून ही मूळ संख्या जा होणार नाही. मूळ संख्या कोणाला म्हणायची, फक्त ज्या संख्येला एक आणि जी संख्या घेतली आपण त्याच संख्येने भाग जातो. पाच आहे ना तर पाचला पाचनेच जाईल आणि एकाने जाईल. आता इथं सात आहे, सात ही मूळ संख्या आहे, तर सातला कोणी भाग जाईल, एकाने पण जाईल आणि सातला सातने पण जाणार, बाकी दुसऱ्या संख्यांनी जाणार नाही. म्हणून ह्या ज्या आपण ज्या मी सुरुवातीला लिहिलेल्या होत्या त्या सर्व संख्यांना काय म्हणायचं मग, या ज्या आहेत मूळ संख्या, म्हणजे त्यांचे मूळ अवयव त्यांना, अ, कोणत्याच संख्येने पूर्ण भाग जात नाही. ठीक आहे, मग या लक्षात पाठ करून ठेवायचे, हा चार्ट पाठ करून ठेवायचा. ठीक आहे, वहीत लिहून ठेवायचा. नेक्स्ट, आता लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. स्मॉलेस्ट अँड ग्रेटेस्ट NUMBER कसे तयार करायचे. समजा त्यांनी विचारलं वन डिजिट स्मॉलेस्ट NUMBER, तर काय आपल्याला माहिती आहे एक, सर्वात ए-, ए-, एक अंकी लहान संख्या कोणती आहे, वन, आणि सर्वात मोठी ग्रेटेस्ट NUMBER नाईन. ठीक आहे, दोन अंकी विचारली ना तर एकावर फक्त एक शून्य ठेवून ठेवायचं, आणि मोठी विचारली तर दोन वेळा नऊ लिहून द्यायचं. ठीक आहे. तीन अंकी विचारली तर एकावर दोन शून्य शंभर, आणि मोठी जर विचारली तर तीन वेळा नऊ मोठा आहे की नाही, मग तीन वेळा नऊ लिहून टाकायचं. समजलं की नाही? चार अंकी विचारली ना मोठी समजा तर चार वेळा नऊ लिहून द्या. ठीक आहे. आणि जर लहान विचारली तर मात्र त्या एक दहाच्या पटीतल्या संख्या असतात. दोन अंकी विचारली तर दहा, तीन अंकी विचारली तर शंभर, तीन अंकी विचारली तर हजार, आणि समजा पाच अंकी विचारली तर अजून एक झिरो वाढवून टाकायचं, बरोबर की नाही? आणि इथं पण पाच अंकी विचारली तर अजून एक नऊ वाढवून टाका, मोठी होऊन जाणार. समजलं की नाही? अशा तऱ्हेने आपण सर्वात लहान आणि सर्वात मोठी कितीही अंकी संख्या तयार तुम्ही करू शकता. फक्त ते एकाच्या पुढे झिरो वाढवून टाकायचे, आहे की नाही? आणि मग हे बेरीज आणि फरक का लिहिलं आहे मी, तर तुम्हाला प्रश्न कधी कधी कसा येतो की दोन अंकी सर्वात लहान आणि सर्वात मोठी यांची बेरीज किती येणार, मग या दोघांची बेरीज करून टाका, ते उत्तर उत्तर लिहा, बरोबर की नाही? कधी कधी येतो फरक विचारतात, दोन अंकी सर्वात लहान आणि सर्वात मोठी संख्येतील फरक लिहा, मग तुम्हाला नव्याण्णव आणि दहामधला फरक म्हणजे नव्याण्णवमधून दहा वजाबाकी करून तुम्हाला इथं उत्तर लिहायला लागेल. ते तुम्ही आज तुमचा होमवर्क आहे, बरोबर की नाही? मग ते तुम्ही उत्तर लिहायचं इथं. ठीक आहे. म्हणजे हे जो दोन आपण संख्या काढतोय सर्वात लहान आणि सर्वात मोठी, त्याच्यातली बेरीज किती ते इथं तुम्ही लिहा, आणि सर्वात लहान आणि सर्वात मोठी संख्या असते त्यांचा फरक म्हणजे त्यांची वजाबाकी किती येते ते तुम्ही इथं लिहायचे. ठीक आहे. हा तुमचा होमवर्क आहे. नेक्स्ट आता आपण बनवूया. कधी कधी तुम्हाला देतात, आता डिजिट्स देतात म्हणजे अंक देतात, आणि त्याच्यापासून तुम्हाला सर्वात लहान चार अंकी संख्या बनवा असं बनवतात. ठीक आहे. आता हे तुम्हाला समजा हे अंक दिले थ्री फाय वन आणि फोर, मग याच्यापासून सर्वात लहान अंक संख्या तयार करा असं तुम्हाला प्रश्न असतो. मग कसं बनवणार तुम्ही? लहान बनवायची आहे ना, तर सर्वात आधी या चारींमधला लहान कोण आहे? एक. मग तो एक आधी घ्यायचा. ठीक आहे. नंतर कोण लहान आहे एकापेक्षा, मग म्हणजे एकानंतर तीन आहे, मग तीन, नंतर कोण आहे चार, आणि मग सर्वात शेवटी मोठा कोण आहे हा पाच. मग कोणती संख्या तयार झाली सर्वात लहान चार अंकी? एक हजार तीनशे पंचेचाळीस. समजलं की नाही? आणि मग समजा ह्याच अंकांपासून जर सर्वात मोठी बनवायची राहिली चार अंकी समजा, तर आज उलटा क्रम लावायचा. हा जो क्रम लावला आपला तसा उलटा लावायचा, म्हणजे सर्वात आधी मोठी संख्या घ्यायची, मोठा बनवाय मोठी बनवायची मग मोठी संख्या घ्या पाच, नंतर थोडासा लहान त्याच्यापेक्षा चार, म्हणजे थोडक्यात आपल्याला उतरता क्रम लावायचा आहे तीन, आणि सर्वात शेवटी एक लहान जो आहे तो एक. अशा तऱ्हेने ही सर्वात मोठी संख्या तयार झाली. ठीक आहे. मग तुम्हाला प्रश्न कधी कधी काय येतो माहिती आहे का? तीन पाच एक चार या अंकांपासून तयार होणारी सर्वात लहान संख्या आणि सर्वात मोठी चार अंकी संख्या यांची बेरीज किती? तर तुम्ही हे जे संख्या तयार झाल्या आहेत त्यांची बेरीज लिहून टाका इथं उत्तरामध्ये, बरोबर की नाही? हा तुमचा होमवर्क. त्याच्यानंतर कधी कधी प्रश्न येतो सर्वात लहान आणि सर्वात मोठी तयार होणारी जी संख्या आहे त्यातला फरक लिहा. मग तुम्हाला आता ही मोठी आणि त्याच्यातून लहान वजा करून तिथला फरक इथं तुम्हाला लिहिता येईल. ठीक आहे. पण आधी संख्या तयार कशा करायचं ते शिकलं तर येईल.
आता समजा हे दुसरं उदाहरण आहे, तर हे उदाहरण मी तुम्हाला होमवर्कसाठी देतो. ठीक आहे, याच्यापासून तुम्ही सर्वात लहान बनवा आणि मी जशी बनवली तशी सर्वात मोठी बनवा. आता मात्र अजून कधी कधी येतो झिरो, त्यावेळेस प्रॉब्लेम होतो, मी तुम्हाला सांगतो. समजा त्यांनी सात चार झिरो आठ या अंकांपासून सर्वात लहान संख्या बनवा असा जर प्रश्न आला तर कसं बनवणार आपण मला सांगा. तर आपण आता सर्वात लहान बनवायचे म्हणून सर्वात लहान अंक आधी घेतो. मग झिरो काय घेणार, झिरो, त्याच्यानंतर येणार चार, मग चार, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा थोडासा मोठा सात आणि मग सर्वात शेवटी सर्वात मोठा. ही झाली सर्वात लहान संख्या, बरोबर की नाही. परंतु आता इथं सर्वात लहान ठीक आहे, पण त्यांनी जर विचारलं समजा चार अंकी बनवा, तर मला सांगा ही चार अंकी संख्या झाली का? आपण कशी वाचणार हिला? हिला आपण सुरुवातीला कितीही झिरो ठेवले तरी काही फरक पडत नाही. आपण तिला म्हणजे तो झिरो हजार आहे म्हणजे काहीच नाही, चारशे अठ्ठ्याहत्तर असंच वाचणार, म्हणजे ही तीन अंकी संख्या झाली. पण आपल्याला जर समजा चार अंकी बनवायला लावली तर काय करायचं अशा वेळेस हा झिरो चार नंतर ठेवायचा. काय ठेवायचा? चार नंतर. आता मात्र चार हजार अठ्ठ्याहत्तर झाले की नाही. आता ही झाली चार अंकी संख्या, अशी अशी बनवायची. झिरोच्या वेळेस लहान संख्या बनवताना प्रॉब्लेम होतो, तो असं सोल्युशन आहे त्याला. ठीक आहे, आता सर्वात मोठी बनवायला सेम प्रोसेस, सर्वात मोठा अंक घेऊ आपण, कोण आहे? आठ. मग आठापेक्षा थोडासा लहान सात, आठापेक्षा थोडासा नंतर कोण आहे त्याच्यात लहान चार, आणि सर्वात शेवटी मग झिरो. ही झाली मोठी. ठीक आहे, मग अशा तऱ्हेने तुम्ही ह्या चार अंकी संख्या तयार करायला शिकू शकता, सर्वात लहान आणि सर्वात, okay, smallest number and the greatest number. मग कधी कधी प्रश्न येतो, what is the sum of smallest four digit number and the greatest four digit number made up of this digits. म्हणजे या अंकांपासून बनणाऱ्या सर्वात लहान संख्या, सर्वात लहान चार अंकी संख्या आणि सर्वात लहान सर्वात मोठी चार अंकी संख्या यांची बेरीज किती? तर या दोघांची बेरीज तुम्हाला लिहून होमवर्क तुमचा आजचा. ओके, त्याच्यानंतर कधी कधी फरक विचारतात. काय विचारतात? फरक लिहा दोघांमधला. तर तुम्ही हे मोठ्या संख्येतून ही लहान संख्या वजा करायची आणि त्याचा फरक इथं शेवटच्या कॉलममध्ये लिहायचा. ठीक आहे, प्रॅक्टिससाठी सांगतो मी तुम्हाला. आता हे जे दिसतोय तुम्हाला सात आठ फाईव्ह झिरो हा तुमचा होमवर्क आहे, समजला की नाही? चार अंकी बनवायची. मी इथं इथं लिहिलेलं नाही, पण इथं आपल्याला काय बनवायची आहे? चार अंकी बनवा तुम्ही. चार अंक दिलेत ना, चार अंकी बनवायची. ठीक आहे, नेक्स्ट आता आपण सेम प्रश्न घेऊ, पण आता काय करूया, मागचा जो प्रश्न आहे त्याला थोडासा आपण काय बदलूया, पाच अंकी बनवू. काय बनवूया आता? फाय डिजिट NUMBER बनवू.
आता बघा तीन पाच एक चार. आता आपण पहिली संख्या बनवली होती एक हजार तीनशे पंचेचाळीस, चार अंकी बनली होती की नाही. मग समजा तुम्हाला सांगितली सर्वात लहान पाच अंकी बनवा आणि अंक तर चारच दिलेत, मग आपल्याला कोणता तरी अंक रिपीट करावा लागेल इथं. मग लहान बनवायच्या वेळेस आपण रिपीट काय करणार, सर्वात जो अंक लहान आहे एक, तोच रिपीट करून पुढं लिहून टाक. झाली पाच अंकी संख्या, बरोबर की नाही. कोणती संख्या तयार झाली मग ही अकरा हजार तीनशे पंचेचाळीस. ओके, आणि पाच अंकी पाच चार अंकी तर ही संख्या बनवली होती आपण, आणि समजा त्यांनी या चार अंकांपासून पाच अंकी बनवायला लावली तर आपण सर्वात मोठा जो डिजिट आहे म्हणजे पाच, तो रिपीट करणार आणि तोच पुढं लिहून देणार. झाली संख्या पाच अंकी पंचावन्न हजार चारशे एकतीस. सोपं आहे की नाही. हा तुम्हाला आता होमवर्क, ठीक आहे. ही चार अंकी आहे, याला तुम्ही पाच अंकी बनवायची. त्याच्यानंतर त्यांचं ॲडिशन आणि त्यांची वजाबाकी सम डिफरन्स ते तुम्ही लिहायचा, ठीक आहे. त्याच्यानंतर हा पुढचा प्रश्न बघा आता झिरोवाला, ठीक आहे. आता सात चार झिरो आठ याच्यापासून मागच्या आपण बघितले की नाही, मागच्या स्लाईडमध्ये बघितले, हे बघा चार हजार अठ्ठ्याहत्तर बनवली होती की नाही आपण. मग आता ही पण इथं चार हजार अठ्ठ्याहत्तर लिहिलेली, बरोबर. पण समजा पाच अंकी बनवायची राहिली, मग कोणता अंक रिपीट करणार, झिरो. सर्वात लहान कोण आहे, झिरो. मग झिरो रिपीट करणार, पण तो पुढं नाही लिहायचा, तो कुठे लिहिणार, इथंच रिपीट लिहून घ्यायचा. समजलं की नाही. चाळीस हजार अठ्ठ्याहत्तर पाच अंकी संख्या तयार झाली. आणि मोठी तर काही विषयच नाही, मोठीमध्ये सांगताच जो बिगेस्ट NUMBER असतो तोच रिपीट करायचा, त्याच्यात काही एवढं विशेष नाही. झिरोमध्ये सर्वात लहानमध्येच प्रॉब्लेम येतो, ठीक आहे. मग अशा तऱ्हेने तुम्ही पाच अंकी संख्या तयार करू शकतात. आणि मग समजा प्रश्न आला sum of five digit numbers, sum of smallest five digit number आणि sum of greatest five digit number, तर या दोघांची ॲडिशन करून तुम्ही उत्तर काढू शकता. आणि समजा डिफरन्स आला म्हणजे फरक आला, तर यांचा दोघांचा फरक तुम्ही वजाबाकी करून इथं लिहू शकता, ठीक आहे. आता हा मात्र तुम्हाला होमवर्क आहे, ठीक आहे. नेक्स्ट आता आपण बघूया दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत म्हणजे काय, फेस व्हॅल्यू आणि प्लेस व्हॅल्यू. दर्शनी किंमत म्हणजे दिसणारी किंमत, जशी दिसते डोळ्यांना तशी, ठीक आहे. आता बघा ही संख्या आहे तीनशे चौपन्न, याच्यामध्ये रेड पाच जो दिसतोय मी ते रेडने समजा, याच्यात जर प्रश्न आला तीनशे चौपन्न या संख्येतील पाच या अंकाची दर्शनी किंमत किती असं जर विचारलं तर तो दर्शनी म्हणजे काय, जो दिसतो तोच लिहून टाकायचा, पाच, ठीक आहे. आता इथं पाच हजार सत्याऐंशी, इथं दर्शनी किंमत किती आहे पाचची, फेस व्हॅल्यू ऑफ, फेस म्हणजे त्याच्या चेहऱ्याची किंमत, दिसतो कसा आहे तो पाच, पाच दिसतोय ना, मग पाच लिहून टाका, ठीक आहे. इथं आहे सत्तर हजार तीनशे चौपन्न, seventy thousand three hundred and fifty four. What is the face value of five here? As we can see five is looking five, so write it as five only.
आता एक लाख पंचवीस हजार चारशे वीस, one lakh twenty five thousand four hundred and twenty. So what is the face value of five? Five only. Face value म्हणजे दिसणारी किंमत. पाच दिसतोय ना, पाच लिहून टाका. पण आता स्थानिक किंमत म्हणजे काय की त्याच्या स्थानेनुसार, स्थान म्हणजे जागा, स्थान म्हणजे काय त्याची प्लेस, तर त्याची प्लेस कुठं आहे तर तुम्हाला माहिती आहे सर्वात शेवटचं जे स्थान असतं ते कोणतं असतं? एकक स्थान असतं. नंतर असतं दशक स्थान, दशकच्या आधी असतं शतक स्थान, चार अंकी असेल तर परत अजून एक हजार स्थान वाढतं आणि पाच अंकी असेल तर दश हजार अजून एक स्थान वाढतं, बरोबर की नाही? इंग्लिशमध्ये युनिट्स डिजिट असतं शेवट, नंतर टेन्स असतं, नंतर हंड्रेड्स असतात, हंड्रेड्सच्या आधी असतात थाउजंड्स आणि थाउजंडच्या बी अजून जर पाच अंकी असेल तर टेन थाउजंड. ठीक आहे. मग स्थानिक किंमत कसली येणार? हा पाच आहे, बरोबर. पाच नंतर किती अंक दिसत आहेत बघा बरं, एकच अंक आहे की नाही? मग त्याच्यावर पाच नंतर एक झिरो लिहून द्या, म्हणजे त्याची व्हॅल्यू झाली फिफ्टी. पाच म्हणजे तो पाच नाही आहे, पन्नास आहे, बरोबर की नाही? आता पाच हजार सत्याऐंशीमध्ये पाचची व्हॅल्यू किती बरं सांगा बरं? फाईव्ह थाउजंड म्हणतो की नाही आपण. मग फाईव्ह थाउजंड, पाच नंतर किती अंक आहेत तिथं? वन टू थ्री, मग त्याच्यावर थ्री झिरो लिहून टाका, फाईव्ह थाउजंड. ओके. त्याच्यानंतर इथं पण बघा पाच नंतर किती अंक आहेत इथं? एक अंक आहे, म्हणजे पाचवर एक झिरो लिहून टाका, त्याची प्लेस व्हॅल्यू काय झाली? फिफ्टी. इथं पाच नंतर किती अंक आहेत? चार दोन झिरो, तीन अंक आहेत की नाही? मग पाचवर तीन झिरो लिहून टाका, वन टू आणि थ्री, पाच हजार. इथं सुद्धा त्याची प्लेस व्हॅल्यू काय झाली? पाच हजार. ठीक आहे. अशा तऱ्हेने तुम्ही प्लेस व्हॅल्यू आणि फेस व्हॅल्यूतला फरक समजू शकता. ठीक आहे. फेस व्हॅल्यू म्हणजे दिसणारी जशीच्या तशी लिहून टाकायची, प्लेस व्हॅल्यू मात्र जागेनुसार बदलत असते. मग आता मी काय लिहिलं इथं पुढं? ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन. कधी कधी येते प्रश्न, कधी येतो प्रश्न कसा येतो? तीनशे चोपन्न या संख्येतील पाच या अंकाच्या दर्शनी किंमत आणि स्थानिक किमतीची बेरीज किती असा प्रश्न येतो. मग तुम्हाला या दोघांची बेरीज करून उत्तर काढता येईल इथं, बरोबर. कधी कधी फरक विचारतात. तीनशे चोपन्न या संख्येतील पाच या अंकाची दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत यातला फरक किती, तर तुम्हाला पन्नास आणि पन पन पन्नास आणि पाच यातला फरक म्हणजे पन्नासमधून पाच वजा केल्यावर पंचेचाळीस असं उत्तर तुम्ही इथं लिहू शकता. समजलं की नाही? कधी कधी गुणाकार विचारतील, भागाकार काही पण विचारू शकतात. ठीक आहे. फक्त हे तुम्हाला दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत काढता आली की त्याच्यातली जी प्रक्रिया विचारली असेल ते तुम्ही काढून उत्तर लिहू शकता. समजलं की नाही? मग हे तुम्हाला होमवर्क आहे. ओके, याची प्रॅक्टिस आपण नंतर घेऊ. ठीक आहे. नेक्स्ट आता बघूया लास्ट रोमन संख्या चिन्हे. आता रोमन संख्या चिन्हे पहिलाच धडा आहे मला वाटतं पाचवीला. रोमन संख्या चिन्हे म्हणजे असे असतात बघा, एकसाठी ते एक उभी रेषा मारतात, दोनसाठी दोन उभ्या रेषा, तीनसाठी तीन उभ्या रेषा, चारसाठी मात्र तुम्ही लक्षात ठेवायचं चार उभ्या रेषांना मारत नाहीत. काहींना वाटतं चार उभ्या रेषा नाही, मग काय चारसाठी काय करतात ते आधी पाच, समजा आता पाच समजून घेऊ आपण, पाचसाठी काय लिहितात ते व्ही अक्षर लिहितात. काय लिहितात? व्ही. आणि व्ही अक्षरानंतर जर आपण समजा डा व्हीच्या डावीकडे जर आपण एक उभी रेषा मारली तर त्याच्यातून एक वजा होतो, एक वजा होतो, म्हणजे हा पाच झाला आणि या पाचमधून आपण एक वजा करून टाकला असा त्याचा अर्थ झाला, म्हणजे चार. हा काय झाला मग चार आणि हा झाला पाच. समजलं की नाही? आणि व्ही नंतर मात्र समजा आपण हा व्ही लिहिला म्हणजे हा पाच झाला. पाच नंतर जर आपण एक असं राईट साईडला जर एक उभी रेष मारली तर त्याचा झाला एक ॲड करायचा, पाच आणि एक सहा. समजा व्ही नंतर मी दोन उभ्या रेषा मारल्या तर पाच आणि हे दोन सात झाले. व्ही नंतर समजा मी तीन उभ्या रेषा मारल्या, पाच सहा सात आठ झाले. पाच आणि हे तीन आडव्या रेषा, पाच आणि हे तीन किती झाले? आठ झाले, बरोबर की नाही? पण व्ही नंतर मात्र मी तीन उभ्या रेषांपेक्षा जास्त मॅक्झिमम तीनच उभ्या रेषा मारू शकतो, चार उभ्या रेषा मारू शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. काही म्हणतील मग नऊला मी असं लिहिणार एक दोन तीन आणि चार, म्हणजे हे पाच झाले, व्ही म्हणजे पाच आणि हे चार नऊ, असं होत नाही. नऊ समजण्यासाठी तुम्हाला आधी काय शिकावं लागेल? दहा शिकावं लागेल. तर दहाला काय लिहितात ते? एक्स. काय लिहितात? एक्स. मग दहाला एक्स लिहिल्यावर समजा आपण मी लिहिला एक्स, हा म्हणजे दहा झाला की नाही. मग काय करतात ते दहाच्या आधी एक आडवी रे उभी रेषा मारतात, म्हणजे एक कमी करायचा, दहा दहा झाला आणि डावीकडे एक उभी रेषा म्हणजे एक वजा होतो, मी तुम्हाला सांगितलंय. मग हा दहा आणि त्याच्यातून एक जर आपण असा हा उभा काढून टाकला एक, तर नऊ झाला, बरोबर की नाही? अशा तऱ्हेने ते नऊ लिहितात. जसं व्हीच्या आधी म्हणजे हा पाच आहे, पाचच्या आधी एक लिहून ते पाचातून एक काढून चार लिहितात, तसंच एक्स म्हणजे दहा, दहाच्या आधी एक उभी रेष मारून ते नऊ दाखवतात रोमन, ठीक आहे. आणि मग मात्र समजा आता दहा नंतर समजा मी जर उभी रेष मारली एक, तर तो ॲड होईल आता, आता वजा नाही होणार, राईटला ॲड होतो, मग दहा आणि एक अकरा होऊन जाणार तो. समजा मी एक्स नंतर समजा दोन उभ्या रेषा मारला तो बारा होऊन जाणार, दहा आणि हे दोन बारा. समजा दहा नंतर जर मी अजून एक तीन रेषा मारल्या तर हा तेरा होऊन जाणार, बरोबर की नाही? पण चौदा लिहिण्यासाठी मात्र मी चार उभ्या रेषा मारू शकत नाही. दहा आणि मी दहा आणि चार चौदा होतात की नाही, मग चारला काय लिहितात ते असं लिहितात की नाही. मग दहा नंतर मी काय करणार, असा हा चार लिहिणार, दहा आणि हे चार चौदा असं. हे बघा इकडं तुम्ही तुम्हाला दाखवलं बघा, दहा आणि हे एक अकरा, दहा आणि उभ्या दोन रेषा बारा, दहा आणि उभ्या तीन रेषा तेरा, दहा आणि आता उभ्या चार रेषा मारू शकत नाही, जास्तीत जास्त तीनच रेषा, हा चौदा आणि दहा आणि हा पाच पंधरा, ठीक आहे.
अशा तऱ्हेने मग जर तुम्हाला हे जर तुम्ही नीट लिहिलं, एक ते दहा अंक जर तुम्हाला लिहिता आले तर अकरा ते वीस पण लिहिता येतील, बरोबर की नाही. फक्त काय करायचं, इथं एक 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 म्हणजे तो दहा आहे की नाही, मग दहा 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 लिहायचं आणि पुढं मग एक दोन आपण जे शिकलो आहे ते हे अंक हे ऑलरेडी आपण इथं लिहिलेले आहे बघा. एक हा दोन आहे तो इथं लिहिलेला आहे, इथं सात एक नाही हा, मग दहा पुढं लिहायचा आणि त्याच्या पुढं सात लिहून टाकायचा, सतरा, बरोबर. हा दहा आणि हा आठ आपण लिहिलेलाच इकडं, मग हा अठरा, बरोबर. हा दहा झाला पहिला एक्स म्हणजे, आणि आय एक्सच्या आधी एक आडवी रेष उभी रेष सॉरी एकोणीस, आणि दोन दहा वेळा दोन जर एक्स लिहिले म्हणजे दहा दहा वीस झाले, समजलं की नाही. तीन वेळा जर एक्स लिहिला तर तीस झाला, ठीक आहे. पन्नास लिहिताना मात्र लक्षात ठेवायचं एल लिहितात, काय लिहितात ते एल. बाकी लिहायची काही गरज नाही, हे चाळीस वगैरे लक्षात ठेवण्याची गरज नाही. त्याच्यानंतर पन्नास लक्षात ठेवा, शंभर पण लक्षात ठेवा, शंभर म्हणजे सेंचुरीचा सी, ठीक आहे. त्याच्यानंतर पाचशे लक्षात ठेवा, पाचशे म्हणजे डी, ठीक आहे. आणि हजार लक्षात ठेवा, बस. काय काय लक्षात ठेवणार रोमन संख्यांमध्ये तुम्ही एक ते वीस लक्षात ठेवायचं आहे. थांबा एक मिनटं, मी सर्व क्लिअर करतो. हे एक ते वीस तर तुम्हाला लक्षात ठेवायचेच आहेत. त्याच्यानंतर पन्नास लक्षात ठेवा, एल, शंभरला सी, नंतर पाचशेला डी आणि हजारला एम, एवढं लक्षात ठेवा, ठीक आहे. मग आता हा झाला आपला जरा इंट्रोडक्टरी पार्ट झाला, याच्यावरचे प्रश्न आपण उद्या घेऊ, ठीक आहे. मग आज जो अभ्यास केला आहे आपण याच्यावर मागच्या प्रश्नपत्रिकांमध्ये ह्या NUMBER SYSTEMवर कोणकोणते प्रश्न आले होते त्यांची प्रॅक्टिस आपण उद्या करू, ठीक आहे. तोपर्यंत मी जो आज होमवर्क सांगितला आहे तो तुम्ही करून ठेवा, ओके. तो बाय बाय, कीप स्टडिंग आणि हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांना, ठीक आहे.